बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण चोवीसावे. तात्या सकाळ होण्याचीच प्रतीक्षा करत होते. माई उठून अंगणातला केर काढून सम्मार्जन करून त्यावर रंगावली रेखत होत्या. तोच तात्या स्नान करून कोट टोपी घालून बाहेर निघत होते. कार्याला निघायला व्यक्तीला कुठे जात आहात हा प्रश्न विचारणं बरं दिसत नाही म्हणून माईने विचारलं, सुमुहूर्तावर शुभकार्याला निघालात, जरा थांबाल? माई घाईघाईने आत गेल्या. दुधाचा पेला आणि औषधाच्या गोळ्या घेऊन आल्या. येता येता त्यांचा लुगड्यात पाय अडकला. तेव्हा तात्या म्हणाले, माई, ह्या काळात अशी घाई बरी नाही, पावलं जड झालीत तुमची. माई हसत म्हणाल्या, समाजाला सावरायला निघालात, मग आम्हाला बरं पडू द्याल. आपण सावरणारे असताना चिंता कशाची? तशा तुम्ही निश्चिंतच आहात माई. आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही रत्नागिरीत आलात, आमच्या क्रांतिकारी योजनात सहभागी झालात. खरंच तुमचा आदर्श ठेवावा असं तुम्ही विनम्रतेने वागता. ईश, ह्या वयात स्तुती शोभत नाही म्हटलं. माईना खूप विचारायचं होतं, सांगायचं होतं, कुठे चाललात, सकाळी सकाळी कुठे चाललात, उगवतीलाच कोणाकडे जाऊ नये म्हणून. परंतु नेहमीप्रमाणे त्या मौन राहिल्या. तात्या म्हणाले, शुभ कार्याची नांदी म्हणायला निघालोय, आल्यावर सांगेनच. हे संवाद नेहमीचेच, तरीही नेहमीप्रमाणे त्या म्हणाल्या, कधीही इकडच्यांना सांगून जायची सवय नाही. कुणाकडे जातो सांगायचं नाही, कधी येतो हे सांगायचं नाही. वेळ पडली तर गावभर शोधायला तरी कुणाला पाठवायचं? क्षणभर आलेले कृष्णमेघ वाऱ्यासह निघून गेले आणि त्यांनी सुरेखशी रंगावली रेखली. मग झाडावर वेलीवर भरभरून आलेले रंगीबेरंगी फुलं जमा केली पूजेसाठी. छोटासा देव्हारा, त्यात त्यांची कुलस्वामिनी आणि माईंच्या आईने दिलेला मोहक श्रीकृष्ण होता. असा श्रीकृष्ण प्रत्यक्षात यावा असं त्यांना वाटणं साहजिकच होतं. प्रभाकर खूप सुंदर होता. घरीदारी त्याला उचलून घेत लाड करत कन्हैया कान्हा म्हणत. परंतु दोन दिवसाच्या तापाने तो गेला तेव्हा तात्या लंडनला होते.
रत्नागिरीला आल्यावर दिवस गेले तेव्हा मनोमन त्यांनी प्रार्थना केली, परंतु झाली कन्या. तिचे नाव प्रभात ठेवले. माईना म्हणायचं होतं, तुम्ही तर सतत बाहेर असता, येणारे भेटणारे असतात, आम्ही तर आल्या गेल्यांचं मनात काहीही असलं तरी हसून स्वागत करतो. तरीही एकदा तुम्ही म्हणालात, फुलांची परडी घेऊन समोरून कशाला जावं बरं, उगाच बोलण्यात व्यत्यय येतो. तुम्ही ज्या ज्या सूचना देता, शिस्तीने करायला लावता ते सारंच आम्ही तयार न करता करतो, कारण आम्हाला पूर्णतः कल्पना आहे देश विदेशात आपली ख्याती आहे. त्या दिवशी त्या गोऱ्या साहेबांशी फाडफाड इंग्रजीत बोलत होतात. आम्हाला तुमच्या संस्कृत शब्द असल्या कविताही कळत नाहीत, परंतु वाटतं चार घटका आमच्याजवळ बसावं, येता जाता चौकशी करत प्रेमानं बोलणं, परंतु जाऊ द्या. इतक्यात आमचं खूप छान चाललंय. गर्भात शिशूची चाहूल आहे आणि अस्पृश्यांचा उद्धार करावा म्हणून झपाटलेले तुम्ही. त्यामुळे एक झालंय, बांबूचं कुंपण असल्या घरासमोर काही अस्पृश्य स्त्रिया दबकत उभ्या असतात, घराला नमस्कार करतात. एकदा आम्हीच पडवीतून येऊन विचारलं, काय पाहताय बायांनो? आम्ही चोर नाही जी, आम्ही देवमाणसाचं घर बघतो. त्यातली एक सुंदरशी सावळी मुलगी म्हणाली, माई मला ते गुलाबाच्या वेलीवरचं फूल देता? उंच आहे, आमचा हात पुरत नाही. मग काठीने काढा की. अग हो ग हो, एवढं ध्यानातच आलं नाही आमच्या. फाटकातून ये आणि तोड फूल, हवं ना तुला? ती थबकलीच, आतच येईना ती. बाकी स्त्रिया तिला खेचत घेऊन जायला लागल्या. तेव्हा आम्हीच म्हटलं, सोवळं ओवळं देवधर्म स्पृश्य अस्पृश्य हे सार आम्ही विसरलो आणि फाटक उघडून तिचा हात धरला. सर्व स्त्रियांनी तिचा हात सोडला. मग त्या घाबरून अधिक दूर झाल्या. ये आत ये, घे फूल, ही घे काठी आणि बघ पाच पाकळीची फुलं देऊ, गोकर्णीची देऊ, कृष्णकमल देऊ, असं म्हणत पदरात फुलं जमा केली आणि तिच्या परकराच्या घोळात टाकली. तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावरून ओसंडत होता. ह्यातली कोणती आई आहे तुझी? कोणतीच नाही, मला आई नाही. माझा बा कामाला जातो, कधी आला की माझ्यावर डाफरतो. मग तू एकटीच राहतेस? नाही, शेजारच्या खोलीत राहतात माझी सावत्र आई आणि माझा बा.
तिचा फुलांचा आनंद आता मावळला होता. ते लक्षात घेऊन त्या प्रेमाने म्हणाल्या, काही लागलं तर येत जा हं. एक दिवस सकाळीच ती आली. फाटकाबाहेर उभी राहिली. तात्या पडवीत उभे होते. त्यांनी तिला विचारलं तेव्हा ती म्हणाली, माई, आणि ती रडायलाच लागली. तात्यांनी पुन्हा विचारलं तर ती रडतच पळून गेली. तात्यांनी विचारलं तेव्हा माईनी सर्व कथा सांगितली. तेव्हा ते म्हणाले, माई, तुम्ही घरी ठेवून घ्यायचं असतं. आज तात्या बाहेर गेल्यावर तिची आठवण झाली. तिचं नावसुद्धा विचारलं नव्हतं. ती आज असती तर बोलता बोलता वेळ गेला असता. तिच्या लांब सडक केसात फुलं माळून तिला फुलराणी करता आलं असतं. रंगावलीचा डबा घेऊन त्या पडवीच्या खांबाला टेकून बसल्या होत्या. शालिनी गेल्यापासून त्यांचं मन उदास झालं होतं. घरात राहूनही तात्या घरात नसल्यासारखेच आणि बाहेर गेले की बाहेरचेच. खूप प्रश्न विचारल्यावर मनातलं सांगायचे. त्यांना त्यांच्या योजना सांगण्यासाठी अनेक माणसं होती. रत्नागिरीपासून दूर राहणारीही पण त्यांना भेटणारी माणसं इन मिन तीन असायची. नारायण, शांताबाई आणि त्यांच्या अधूनमधून येणारे वडील. ते चार सहा दिवस दिवाळीसारख्या आनंदात जायचे. ते गेल्यावर ते दिवस मनात गोंजारत राहण्याचा छंदच जडला होता. किती वेळ त्या पडवीच्या खांबाला टेकून बसल्या होत्या आणि लाकडी फाटक वाजल्यासारखं वाटलं म्हणून त्यांनी पाहिलं. तात्या त्या मुलीला घेऊन येत होते. पदर सावरत वरचा ओचा खाली करत त्या उठल्या. ही कुठे सापडली? तुम्हाला हवी होती ना, शोधून आणली बघा. तरी म्हणता आमच्याकडे लक्षच नसतं. आता मानाल ना? परंतु तिचे आई वडील त्यांच्याकडून मागून आणलं. त्यांनी दिलं. सांगतो सांगतो. ये मुली, हातपाय धू, ह्या पंचानी पुस, तात्या म्हणाले. तात्या पडवीत येऊन सतरंजीवर बसले. माई पण बसल्या. त्या सारं ऐकायला अधीर झाल्या होत्या. तात्याने टिपण वही हातात घेतली आणि त्यात त्या आणलेल्या चिटोऱ्यावरची टिपणं लिहू लागले. दोघेही शांत होत्या. त्यांच्याकडे पाहत होत्या. शाईची दौत झाकण लावून बंद केली. हातातला टाक बाजूला ठेवला आणि ते म्हणाले, अस्पृश्यता नाहीशी व्हावी म्हणून अनेक प्रयत्न केले.
आपण हिच्याबद्दल तेच सांगतो आहोत. आम्ही अस्पृश्यताच नष्ट करायची म्हणून ध्यास घेतला. अनेक प्रयत्न केलेत. हिंदू आपल्या मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश द्यायलाच तयार होत नव्हते. अखेर आमच्या मनात आलं, आपणच एक पतित पावन मंदिर बांधावं. हिच्याबद्दल आम्हाला बोलू द्याल का माई? माईंना नेहमी ऐकून घ्यायची सवय होती. कांसाऱ्या घटना, प्रसंग, वार्ता त्यांच्याकडे असायच्या. भाजी भात केला की काय सांगण्यासारखं होतं ते तर कळणार आहेच, म्हणून त्या मौन असायच्या. परंतु आज त्यांची अधीरता लपत नव्हती आणि तात्या मुद्दामच माईंची गंमत पाहावी म्हणून उत्सुकता ताणत बसले होते. परंतु आता अधीरता शिगेला पोचलेली पाहून ते म्हणाले, माई, तुमची इतकी उत्सुकता हे अपत्य स्नेहाचं दर्शनच आहे. तेच आम्ही पाहत होतो. आता सांगतो, आम्ही कीर यांच्याकडे गेलो होतो तेव्हा ही मुलगी आणि तिचा बाप त्याच्याकडे आला होता. म्हणत होता, काम लावून द्या पोरीला, तुमच्याकडे ठेवा, तुमच्या परिवारात एका बाजूला पडू द्या. तो काही बोलणार तोच आम्ही म्हटलं, आम्ही हिला ठेवून घेतो अगदी नेहमीसाठी, लग्नही करू, परंतु लिहून दे मुलगी दत्तक दिली म्हणून. ते सारं खरं आहे, परंतु मी मांग आहे, बामणाच्या घरी कशी चालेल? आम्हाला प्रश्न नाही, तुला आहे का? लिहून दे तात्यांना, तुझी चिंता संपली ना? मी लिहून जाणत नाही, तुम्ही लिहा, मी अंगठा देतो जी. आणि आम्ही कागदावर लिहिलं मुलगी दत्तक दिली म्हणून. तिथे भागुजी शेठच्या पेढीवर असलेल्यांच्या पाच सह्या घेतल्या आणि हिला तुमच्यासाठी आणलं बघा. हिचं नाव आपण चंपक ठेवू. चाफ्याच्या फुलांचा व्यवसाय करणाऱ्या भागुजी शेठच्या पेढीवरूनच आणली म्हणून चंपक. माई आनंदल्या. तात्या म्हणाले, माई, योगायोग म्हणा, चंपकला आम्ही स्वीकारलं आणि आम्ही आमचं कामच विसरून गेलो. भागुजी शेठच म्हणाले, तात्याराव, काही कामाने आला होतात का? आम्हाला बोलवायचं असतं, कशाला त्रास घेतलात? तात्या बोलत असताना कधी नव्हे त्या माई चंपकला घेऊन आत गेल्या. तात्या हसले मनाशीच. ते लोडाला टेकून बसले. खरंच आजचा योगायोगच होता. कीर लक्षाधीश आणि तात्यांना मानत होते. त्यांच्या घरातल्या सतरंजीवर बसत तात्या म्हणाले, सद्य परिस्थितीत आम्ही केवळ भाषणं देतो आहोत, परंतु पालत्या घड्यावर पाणी घालतो आहोत. आज एका मुलीला दत्तक घेऊन थोडाफार फरक पडेल असं वाटतं. अस्तू, आम्ही आलो ते इथे एक सर्वांसाठी मंदिर उभारावं असं आम्हाला वाटतं. ज्या वारकरी संप्रदायात नामदेव, चोखोबा, सावतामाळी, विठोबा खेचर आणि अशी कितीतरी पददलित माणसं होती, ती वारी पंढरपुरात दर्शनासाठी नेण्याचं काम ज्ञानेश्वरांनी केलं. सोपान मुक्ताईने केलं. निवृत्तीनाथांचा त्यासाठी आशीर्वाद होता. तुम्ही शक्य झालं तर मंदिर उभारण्यासाठी पैसा द्यावा. हे पतित पावन मंदिर सर्वांसाठी असेल. अशाच वाऱ्या गावागावातून मंदिरात येतील. रामनामाचा गजर होईल. अवघी पंढरी इथेच येईल. आणि मग भागोजीराव म्हणाले, तात्याराव, संकोच का करता? आदेश द्यावा. माझ्यासारखा सावता माळी जर मंदिरासाठी खर्च करील तर ह्याहून पुण्याचं काम कोणतं? नरदेहाचा ह्याहून वेगळा सन्मान कोणता? मीही माझ्या वडिलांबरोबर दोनदा वारीत जाऊन आलोय. मी हे काम करीन. हो. आणि तात्या मंदिराचं आयोजन झालेलं पाहून आनंदाने परतले होते. लोडाला टेकून बसले असताना त्यांना अनेक घटना आठवत होत्या. रत्नागिरीत आल्यापासून त्यांच्या जीवन पर्वाचा एक नवा अध्याय सुरू झाला होता. रत्नागिरीत स्थानबद्ध असताना त्यांनी अनेक व्याख्यानं दिली. देशात असल्या रूढी परंपरा यावर त्यांनी लेखही लिहिले. त्या ह्या सप्तशृंखला तोडल्यात तर भारत सामर्थ्य संपन्न राष्ट्र होईल असा उल्लेख वारंवार केला. हिंदू समाजाला वेढा घालून बसल्या सात शृंखलांचा उल्लेख करताना त्यांनी क्रमवारच लिहिलं. क्रमांक एक, बेडी म्हणजे आपणच आपल्या लोकांना सप्तसागर ओलांडून परदेशगमन करू नकोस म्हणून परदेशगमन निषिद्ध मानलं. त्यामुळं परदेशाचं ज्ञान आणि विद्या यापासून आपले लोक वंचित राहिले. दुसरी बेडी म्हणजे एका माणसाने दुसऱ्या माणसाला स्पर्श केल्यास पाप लागतं ही पोथीनिष्ठ खुळचट कल्पना बाळगून आपण स्पृश्यास्पृश्यता अशी परिभाषा केली. त्यामुळे करोडो लोक राष्ट्राच्या मुख्य विचारधारेपासून दूर विभक्त राहिले. खरं तर ते एकत्र झाले तर भारताला एकनिष्ठ सैनिकही मिळतील. हिंदुस्थान चढाई लढाई करू शकेल. व्यवसायावर बंदी घातल्याने किंवा त्याच व्यवसायापुरतं सीमित केल्याने आपण तिसरी बेडी समाजात घातली. चांभाराने चांभाराचंच काम केलं पाहिजे आणि भंग्याने भंग्यांचंच काम केलं पाहिजे. मेलेलं ढोर ओढणाऱ्यांनी तेच काम केलं पाहिजे अशा रूढी मोडीत काढायला हव्यात.
कर्तृत्वाने श्रेष्ठ तो श्रेष्ठ असा परिपाठ हवा. शिक्षण, कर्म आणि साधन यात समानता हवी. परधर्मीयांच्या हातचं खाणं चालणार नाही ही चौथी बिडी. माणूस बाटतो ही कल्पनाच हास्यास्पद आहे. ह्या खाण्यानेच माणूस बाटतो ही आपली खुळचट कल्पना जाणूनच मुस्लिमांनी गोमांस अंगावर टाकलं म्हणून झालेत मुस्लिम. दुष्काळात मिशनऱ्यांनी दिलेलं अन्न ग्रहण केले म्हणून झाले म्हणून शेकडो लोक हिंदू धर्मातून बाहेर गेले. हा घात रोटीबंदीमुळे, परधर्माच्या हातचं खाल्ल्यामुळे माणूस त्याच धर्माचा होतो म्हणून त्याला बहिष्कृत करण्यात आपलं वर्चस्व सिद्ध केलं असेल असं वाटत असेल तर ते पूर्णतः अयोग्य चूक आहे. धर्माचं स्थान हृदय आहे, पोट नाही. आपल्या धर्मात चातुर्वर्ण्य मानला जात होता. त्या चार वर्णात विवाह होऊ नयेत म्हणून जाती उपजाती पडत जाऊन जातींच्या अभेद्य भिंती उभ्या राहिल्यात. ह्या एकतेला घातक असल्या प्रथा तोडण्यासाठी सवर्णांनी सवर्णांशीच विवाह करावा ही बेटीबंदीची शृंखला तोडायला हवी. ही हिंदूंसाठी असलेली पाचवी बेडी आहे. परधर्मात गेलेल्यांना परत हिंदू धर्मात येण्याची संधी मिळायलाच हवी. हिंदूंचं हिंदुस्थानचं संख्याबळ त्यामुळे कमी होतंय. मुसलमान ख्रिश्चनात स्त्री पुरुष बाटून जातात. कधी पाण्यात साखर विरघळून जाते हा समज असत्य आहे. जर आपण त्यांना परत धर्मात घेतलं तर एक कोटी अहिंदू जे हिंदूच होते, परंतु त्यांना आपण इतर धर्मात लोटलं, आपलंसं केलं नाही, ते हिंदू म्हणून मानाने जगतील. ही शुद्धिबंदी चळवळ ही सहावी चळवळ आहे. वेदपठणाचा अधिकार हा सांप्रत एकाधिकार आहे, तो नष्ट व्हायलाच हवा. ही सातवी बेडी आहे. ह्या स्वदेशी बेड्या आपणच आपल्या पावलात आनंदाने अडकवल्या आहेत. ज्या दिवशी विदेशी पारतंत्र्य बेड्यांनी आपण जखडलो त्या बेड्या काढण्यास ह्या सात स्वदेशी बेड्या काढल्या तर पारतंत्र्याच्या बेड्या तोडण्यास आपण आजच्यापेक्षा कितीतरी पटीने सहस्त्र, सशक्त आणि समृद्ध होऊ. एकेकाळी वैभवाच्या शिखरावर असलेलं आपलं राष्ट्र आज पारतंत्र्यात अधिकच सात बेड्यांनी असमर्थ झालं आहे. हिंदू समाजाच्या पतनाची ही प्रबळ कारणं आहेत. ह्या शृंखला आज तोडणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही त्याचा पाठपुरावा करणं तितकंच गरजेचं आहे. ह्याचं मुख्य कारण हिंदूंनी हिंदूंची केलेली अवहेलना आणि परधर्मात मिळणाऱ्या सुविधा, सन्मान आहे. जर हिंदूंनी हिंदूंना न्याय दिला नाही तर पुढे देशाला स्वातंत्र्य मिळालं तरी ते टिकवणं अत्यंत दुष्कर होईल, असं ते वारंवार म्हणत होते.
तात्या सतरंजीवर लोडाला टेकून बसले होते आणि विचारात मग्न होते. इतक्यात तात्या अशी मधुर हाक ऐकू आली. ते भानावर आले. चंपक त्यांच्यासमोर पाण्याचा पेला घेऊन उभी होती. तिने स्नान केलेलं होतं. बहुधा माईनीच तिचा शृंगार करून दिला होता. कानात माईंच्याच बिऱ्या होत्या. केसात सुंदरशी फुलांची वेणी होती. सावळ्या चेहऱ्यावर लहानसं कुंकूही तिला शोभून दिसत होतं. सात आठ वर्षांची ती चंपक त्यांना आवडली. आवडली वाटतं माई तुम्हाला? तुम्ही पण आवडलात. नाही, आम्ही लोकांना आवडत नाही. आम्ही हातात छडी घेतलेले मास्तर आहोत. समाजाला शिकवायला निघालोत आम्ही. कठोर शिक्षक आहोत आम्ही. मलाही शिकायचंय. आणि आम्ही छडी मारली तर? चुकलं तरच छडी माराल ना? मी चुकणारच नाही. अगोदर माईंना दाखवीन, मग तुम्हाला, मग छडी नाही मिळणार. हम्म, हुशार आहेस. उद्यापासून शिकवीन तुला. आजही चालेल मला. इतकी घाई बरी नाही. हिंदू सभेचे लोक येणार आहेत. रत्नागिरीला आल्यावर हळूहळू त्यांना मानणारी अनेक कार्यकर्ते मंडळी त्यांना भेटत होती. डॉक्टर महादेव शिंदे, गजानन दामले, बडी चव्हाण, पटवर्धन, परुळेकर अधिवक्ता, साळवी, अच्युत मलुसरे आदी. ती रिकामा झालेला पेला घेऊन धावतच आत गेली. काहीच वेळाने हिंदू सभेचे कार्यकर्ते आले. त्यातला एक म्हणाला, तात्याराव, गणपतीचे दिवस जवळ आलेत. आम्ही त्याचाच विचार तुमच्यासमोर मांडणार होतो. लोकमान्य टिळकांनी घरातला गणपती घरात मांडूनही समाजाच्या संघटनासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. आपण आता त्याला हिंदू सभेच्या वतीने अखिल हिंदू गणेशोत्सवाचं रूप देऊया. म्हणजे अनेक जातीपाती भेद नष्ट होण्यास मदत होईल. पण मग ब्राह्मण लोक येतील का? येतील, जरा संकोचाने येतील, कारण तशीच व्यक्ती आपण पूजेसाठी आमंत्रित करू ज्यांचं गावाशी नातं आहे. आणि तसंच घडलं. विठ्ठलाच्या मंदिरातही तेच घडलं. विठ्ठल मंदिरात सर्व जातीपातींना प्रवेश मिळावा म्हणून तात्यांनी प्रयत्न चालवले होते. अशावेळी सरकारी आदेशानुसार रत्नागिरीचा जिल्हाधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होता. मोठा सभामंडप टाकला होता. सभेचं आयोजन आणि दंडाधिकाऱ्याची उपस्थिती म्हणून गावच तिथे उपस्थित झालं होतं. सभेचं आयोजन कोणत्या प्रयोजनासाठी हे प्रकट केलं नव्हतं. तात्या बोलायला उभे राहिले आणि सहज भावना बोलू लागले.
देवांनी माणूस निर्माण केला, माणसाने जात केली, जातीने बंधनं घातलीत, बंधनांनी आवळलेले धर्मातही अडकले. खरंच देव ह्या विठ्ठल प्रतिमेत असेल तर तो मनातून रडत असेल. इतका सुंदर भावभावनांनी युक्त माणूस मी केला, मानवता त्याला आभूषण दिलं. परंतु हनुमानाने मौक्तिक माला यात राम नाही म्हणून तोडून फोडून टाकावी, तसं संकुचित वृत्तीच्या माणसानेच माणसांना माणूस नाही म्हणून नाकारलं. केवढीही विटंबना. जिल्हाधिकारी स्वतःचं पद विसरून भाषणाशी समरस झाला आणि उद्गारला, आहा, इतकं सुंदर भाषण मी प्रथमच ऐकतोय, यावर मी काय बोलणार? पुढे कोणीच बोललं नाही. अखिल हिंदुस्थानच्या हजारो वर्षात एका ब्राह्मण माणसाने अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या माणसांसाठी विठ्ठलाचं दार पंडितांकडून उघडलं. उसळत्या उत्साहाने सर्व लोक पायऱ्या चढत होते. त्या गर्दीत चंपकही चढत होती. तिचा आनंद, लोकांचा आनंद पाहून कधे नव्हे इतके तात्यांचे डोळे भरभरून आले. कुणीतरी त्यातलाच तात्यांचं गीत गात होता. हे सूतक युगांचे फिटले, विधिलिखित विटाळही फिटले, जन्माचे भांडण मिटले हो, शत्रूचे जाळे तुटले. आम्ही शतकांचे दास आज सहकारी, आभार जाहले भारी. तात्यांच्या गालावर आनंदाने श्रावण भाद्रपद बरसले. नाखुशीने का होईना किंवा काहीच उत्तर नसल्याने का होईना, सनातनी लोकांनी अस्पृश्यांना अनुमती दिली. तेव्हा आता नवा विचार तात्यांच्या मनात आला होता, पतित पावन हे मंदिर बांधण्याचा. आणि म्हणूनच ते भागुजी कीर याच्याकडे जाऊन आले होते. आणि भागुजींनीही आनंदाने म्हटलं होतं, ज्या दिवशी पतित पावन राम मंदिर होईल ना, त्या दिवशी मी मंदिराला चाफ्याच्या फुलमाळांनी सजवीन, गाभारा चाफ्याच्या फुलांनी सजवीन आणि सभा मंडपाला चाफ्याची तोरणं बांधीन. तात्याराव, मी काहीही देवासाठी करीन, पैशाची चिंताच करू नका. हा निर्व्याज आनंद त्याच्या रोमा रोमातून प्रकटला होता आणि तात्यांचं अंतकरण भरून आलं होतं. आज तोच आनंद अनुभवत कार्यकर्ते गेल्यावरही ते निवांत बसले होते. माई बाहेर येत म्हणाल्या, इकडच्या स्वारीला इतकं निवांत असं कधी पाहिलंच नाही. माई, युद्धात असो, सामाजिक क्षेत्रात असो, क्रांतीची पावलं आपल्याला दिसू लागली की मन असंच निवांत होतं. उभ्या का राहता विनयानी, सातवा महिना चालू आहे, जपावं प्रकृतीला.
माईनं हसू आलं मनोमन. महिन्यातून चुकून आठवण झालीच तर एखादं वाक्य काळजीने उच्चारतात. माई, काळजी घ्या प्रकृतीची. कमाल आहे. का हसलात? काही नाही, मंदिरात जाऊन येते. आज श्रावण सोमवार आहे. जा, अवश्य जा. प्रसाद मात्र आमच्यासाठी आवर्जून आणावा. ते हसले. माईही हसल्या. चंपक ही धावत येत म्हणाली, माई, तात्या पण हसतायत. माईनी तोंडावर पदर धरला आणि चंपकचं बोट धरून फाटका बाहेर पडल्या. फाटक लावता लावता त्यांनी तात्यांकडं पाहिलं. तेही मनाशीच हसत होते. आज आनंदाचाच दिवस होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.